दिंडोरी येथे कार्यालयीन ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृहाची मागणी दिंडोरी शहरामध्ये विविध कामांसाठी आदिवासी बहुल भागातून तसेच दिंडोरीच्या पश्चिम भागातून अनेक महिला मुली वयोवृद्ध महिला येत असतात कोणी आपली शासकीय कामासाठी येते तर कोणी आपल्या आरोग्याच्या कामासाठी येत असतात तर कोणी शिक्षण घेण्यासाठी व काही खरेदी करण्यासाठी देखील येत असतात मात्र महिलांना शासकीय कार्यालय येते तहसील येथे कार्यालय पंचायत समिती कार्यालय बस स्टँड या ठिकाणी स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत तर त्या ठिकाणी लावलेले असतात असा समोर येत आहे तरी या संदर्भात कोठले सामाजिक कार्यकर्ते यांनी सार्वजनिक ठिकाणी तसेच बस स्टँड या ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह बांधावे अशी मागणी केली आहे व महिला वर्गांची कुचुंबना थांबावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे गिरणा वार्तान्यूजसाठी सुरेश सुरासे व निधीन किंवा वेगाने वाढणाऱ्या शहरामध्ये जी सामाजिक परिस्थिती आहे खास करून महिलांच्या संदर्भात त्या अनुषंगाने मी आज इथे बोलत आहे महिलांना इथे शौचालयाची उपलब्धता नाही आपल्या तहसील कार्यालय असेल बस स्टँड असेल किंवा तुमचे पंचायत समिती असेल या ठिकठिकाणी जर बघितलं तर महिलांना आजही कुठलीही शौचालयाची व्यवस्था झालेली दिसत नाही प्रचंड वेगाने वाढणाऱ्या शहराची तर, तर, तर नको दुसरा विषय जर तुम्ही बस स्टँड कडे गेलात तर तुम्हाला बाय बघायला मिळेल तिथे स्वच्छता गृहांमध्ये फक्त आणि फक्त दुर्गंधीच दिसतच नाही तर नको असलेल्या गोष्टी निदर्शनास येत असल्यामुळे आमच्या विद्यार्थिनी मुली शालेय मुली कॉलेजला जाणाऱ्या मुली तसेच बाहेरून प्रवास करणाऱ्या महिलांची अतिशय सोय होत आहे आणि याच्याकडे कधी कधी असे वाटते की सोयीस्करित्या दुर्लक्ष होत आहे तर हे सोयीस्कर दुर्लक्ष करणाऱ्यांना विनंती आहे या गोष्टींची लवकरात लवकर तुम्ही त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी नंतर सगळ्यात अजूनही महत्वाचा विषय की रोड रोमिओनी जो उच्छाद मानलेला आहे त्यामुळे मुलींचे शिक्षण बंद होण्याची वेळ आलेली आहे याकडे देखील प्रशासनाने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे ही कळकळीची विनंती कारण रो रोमिओन मुळे मुलींना क्लासला किंवा शाळेत वेळेवर पोहोचण्यासाठी सुद्धा उशीर होत आहे आई वडिलांची मदत घ्यावी लागत आहे आणि त्यामुळे आमच्याकडे आलेल्या याच्यानुसार काही मुलींना शाळा सुद्धा बंद करावी लागत आहे तर याची दक्षता घेण्यासाठी किंवा याच्यावर कार्यवाही सगळ्यांनी करावी ही इथे नम्र विनंती धन्यवाद